नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत ओल्या राजम्याची चमचमीत झणझणीत अशी आमटी बनवतोय. इथं आपण 250 ग्रॅम ओला राजमा घेतलेला आहे. राजमा किंवा घेवडा आपण काहीही म्हणू शकतो. त्याच्यासाठी इथं लागणारे मसाले पहा. एक आपण पिकलेलं टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून, कांदा घेतलेला आहे, खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत आपण, कोथिंबीर आणि पुदिना घेतला आहे, एक 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे आणि आपला घरगुती मसाला घेतलेला आहे. आता इथं जे मसाले मी घेतलेत ते मसाले मी अजिबात भाजून घेतलेले नाही आहेत. आपण कच्च्या मसाल्याचं वाटण करतोय. त्याच्यासाठी आपण आधी खोबरं बारीक करून घेतलंय मिक्सरला, कारण काही वेळेला खोबऱ्याचे काप तसेच राहतात. लसूण घेतलेला आहे आपण, लसूण आणि आलं घेतोय. एक मीडियम साईजचा कांदा आपण बारीक चिरून उभा चिरून घेतलेला आहे. आणि अशा प्रकारे हे वाटण आपल्याला करायचं आहे. थोडासा आपण पुदिना आणि कोथिंबीर घेतोय. आणि जो मसाला आपण घेतलेला आहे एक 2 चमचे आपला घरगुती मसाला, घरच्या वापरातला मसाला आहे. याला काळा मसाला म्हणतात किंवा घरगुती मसाला आपण वापरतो तो 12 महिन्याचा साठवणीचा मसाला. आणि अशा प्रकारे आपण थोडंसं पाणी घालून एकदम बारीक पेस्ट करून घेतली. आता हा मसाला भाजण्यात आपण वेळ घालवलेला नाही आहे, कच्च्या मसाल्याचं आपण वाटण केलेलं आहे आणि त्याच वाटणामध्ये आपण आपली चटणी पावडर जी मसाला पावडर आहे ती पण टाकलेली आहे. आता आपण राजमा फोडणीला टाकूया. तेल छान गरम झालंय. आता हा राजमा जो आहे तो आपण कुकरमध्ये करणार आहे. तेल छान आपण कुकरलाच तेल फोडणीला टाकलेलं आहे. तेल छान गरम झालंय. जिरे मोहरीची फोडणी करूया. 1 चमचा आपण हळद घातले, अर्धा चमचा आपण हिंग घातलाय. आता हा जो चमचा आहे हा मसाल्याच्या डब्यातला आहे मंडळी. छोटा चमचा हळद आणि त्याच चमच्याने अर्धा चमचा हिंग घातलाय. आता हे जे वाटण आपण केलेलं आहे मिक्सरला, एकदम छान अशी पेस्ट आपण वाटणाची करून घेतलेली आहे. आणि ही पेस्ट आहे ही तेलामध्ये छान खमंग अशी परतून घ्यायची आपल्याला. हे पहा. आणि हा जो टोमॅटो आहे हा टोमॅटो फोडणीला टाकूया आपण. आणि ही पेस्ट आता आपण मसाला भाजून नाही घेतलेला, त्याच्यामुळे ही जी पेस्ट आपण आता तेलामध्ये भाजतोय हा मसाला छान खमंग आपल्याला परतून घ्यायचा आहे. पूर्ण तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला परतत राहायचा आहे. एक 2 ते 3 मिनिटामध्ये आपला हा मसाला परतून होतो. मीडियम गॅसवरती आपल्याला परतून घ्यायचा आहे. जाड बुडाचं भांडं असेल तर फार छान, पातळ बुडाचं असेल तर तुम्ही थोडंसं सांभाळून, कारण करपला जातो खाली. आता मसाला परतून झालेला आहे आपला. आपण इथं राजमाच्या शेंगा सोलून स्वच्छ धुवून राजमा घेतलेला आहे. 250 ग्रॅम म्हणजे पाव किलो राजमा आपण घेतलेला आहे. आता राजम्याच्या शेंगा बाजारामध्ये आलेल्या आहेत मंडळी. अशा प्रकारे रस्सा भाजी करून पहा, गरमागरम भाकरीबरोबर ह्याची चव घेऊन पहा तुम्ही, सुंदर अप्रतिम चवीला हा राजमा होतो.
आणि झटपट होतो, वेळ लागत नाही आहे. आता ज्यांना घट्ट राजमा पाहिजे त्यांनी पाणी थोडंसं घाला आणि ज्यांना पातळ पाहिजे त्यांनी थोडंसं पाणी जास्ती घाला. इथं मी गरम पाणी घेतलेलं आहे. आता हे जे आपण मसाला वाटण केलं होतं त्या वाटणामध्ये मी 1 चमचा मीठ घातलं होतं, त्याच्यामुळे आता इथं मी मीठ घालत नाही आहे. आणि हे पहा, आता मला पातळ राजमा पाहिजे, रस्सा आपण करतोय, रस्सा भाजी, त्याच्यासाठी मी थोडंसं पाण्याचं प्रमाण जास्ती ठेवलेलं आहे. जर तुम्हाला टिफिनसाठी, ऑफिस टिफिनसाठी न्यायचं असेल तर पाणी कमी घाला आणि कमी पाण्यामध्ये तुम्ही हा राजमा शिजवू शकता. अशा प्रकारे 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये छान हा गाळ राजमा शिजला जातो. मी 4 शिट्ट्या केलेल्या आहेत आणि 4 शिट्ट्यांमध्ये इथे पहा आपला राजमा इतका सुंदर झालेला आहे. छान तरीसुद्धा आपल्या राजम्याला आलेली आहे आणि एक 15च मिनिटात आपली ही भाजी तयार झालेली आहे. झटपट सकाळच्या टिफिनसाठी आपल्याला करायची असेल तर तुम्ही कुकरमध्ये अशा प्रकारे भाजी करू शकता. सुंदर अप्रतिम चवीची भाजी होते. अगदी घाईचा स्वयंपाक असेल तर संध्याकाळच्या वेळेला सुद्धा कुकरला तुम्ही हा मसाला वापरून भाजी करू शकता. छानपैकी हे पहा, गरमागरम सळसळत्या भाताबरोबर आपण हा राजमा सर्व करतोय. अप्रतिम चवीचा राजमा होतो. कुठलेही गरम मसाले, कुठलेही एक्स्ट्रा मसाले न वापरता हा राजमा आपण केलेला आहे. घरगुती मसाला आपला जो वापराचा 12 महिन्याचा वापरायचा मसाला आहे तोच मी वापरलेला आहे आणि त्याच्यामध्ये ही भाजी आपली झालेली आहे. अशा प्रकारे करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.